नमस्कार शेतकरी बांधवांनो, दोन हजार चोवीस पंचवीस सालामधील जो खरीप हंगाम आहे या खरीप हंगामातील पिकांचा एक रुपयेमध्ये पीक विमा भरण्याची जी मुदत आहे ही मुदत या ठिकाणी वाढवण्यास शासनानं मान्यता दिलेली आहे. यापूर्वी शेतकरी बांधवांनो ही जी मुदत होती ही मुदत पंधरा जुलै दोन हजार चोवीस पर्यंत होती, परंतु परंतु बऱ्याच शेतकऱ्यांनी हा जो एक रुपयेमध्ये पीक विमा आहे तो भरलेला नाही. त्या पाठीमागे अनेक कारणं आहेत, त्याच्यामध्ये पाऊस पडला, पेरण्या सुरू आहेत. याशिवाय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना चालू करण्यात आली आणि त्याच्यामुळं जे ऑनलाईन सेंटर आहेत त्या ठिकाणी ही जी मा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आहे या योजनेची कागदपत्रे काढण्यासाठी गर्दी होऊ लागली आणि त्यातूनच बऱ्याच शेतकऱ्यांचा पीक विमा भरण्याचा इथं राहून गेलेला होता. तर अशा शेतकरी बांधवांसाठी एक चांगली बातमी अशी आहे की जी तारीख पंधरा जुलै रोजी संपलेली होती त्या तारखेमध्ये पुन्हा एकदा या ठिकाणी मुदतवाढ दिलेली आहे. पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी एक शासन निर्णय त्यांनी या ठिकाणी निर्गमित केलेला आहे. त्याच्यामध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये शेतकऱ्यांना ऑनलाईन विमा अर्ज भरण्यास दिनांक एकतीस सात दोन हजार चोवीसपर्यंत मुदतवाढ देण्याबाबत अशा आशयाचा हा जी आर दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित केलेला आहे शेतकरी बांधवांनो. तर यामध्ये त्यांनी जी तारीख आहे ती तारीख वाढवलेली आहे आणि आता शेतकरी बांधवांना ऑनलाईन विमा अर्ज भरण्यासाठी एकतीस सात दोन हजार चोवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. म्हणजेच एकतीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत तुम्ही आता आपल्या शेतातील जी पिकं आहेत खरीप पिकं या पिकांचा ऑनलाईन विमा भरू शकता. तर शेतकरी बांधवांनो ही होती आजच्या व्हिडिओमधील माहिती. माहिती कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.